विकास कामाची चमकोगिरी हे आता नागपूरकरांनी अनुभवलेली आहे. विकासाच्या नावावर की जी काही चमकोगिरी करली जाते, दाखवली जाते, या मागच्या वेळेसच्या पावसाने अख्खा नागपुरातील करोडो लोकांचं रुपयाचं नुकसान झालं आणि अनेक लोकांची घरं, घरातील सामान, सामानाचं, धान्याचं नुकसान झालं, त्याची मदत अजूनही मिळाली नाही. दोनशे सत्तावीस सत्तावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली असली तरी नागपुरात विकासाच्या नावानं आता बोंबाच आहेत असंच म्हणावं लागेल. या पावसामुळे जे झालेलं नुकसान आहे ते अत्यंत म्हणजे मुख्यमंत्र्यांनी विकासाच्या नावावर पोहे खाले होते राम आणि श्याम, तर हा विकास राम आणि श्यामचा श्यामला विकासाने बुडवून टाकलं राम आणि श्यामला. जिथे मुख्यमंत्र्यांनी पोहे खाऊन विकासाची कल्पना त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी, तत्कालीन मा आत्ताचे माजी मुख्यमंत्री, तर अशी अवस्था नागपूरला होण्यामागे विकासाच्या नावानं जो काही सावळा गोंधळ सुरू आहे त्यातून ही परिस्थिती निर्माण झाली. पण आताही सरकारने सगळ्या ज्यांच्या ज्यांचं काही हे पावसामुळे ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित मदत करावी, मागील वर्षीची मदत करावी. आणि मी सुद्धा आता काही भागात जाऊन झालेल्या नुकसानीचं नुकसानीची पाहणी करणार.
राज्यातील पूजा खेडकर पॅटर्न आहे. राज्यातील काही अधिकाऱ्यांनी एम पी एस सीला गंडवलं अशी एक चर्चा माहिती आली आहे आपल्या.
नाही, ती माझ्याकडे एक तक्रार आली, त्यावर मी पत्र लिहिलेलं आहे, वस्तुस्थिती मागितली आहे.
भाऊ, जितेश अंतापूरकर यांनी भाजप नेत्यांची भेट घेतलेली आहे.
ते जाणारच आहे, ते अशोक चव्हाणांच्या सोबत होते, अशोकराव चव्हाण त्यांनीच त्यांना निवडून आणलेलं आहे, त्यामुळे कदाचित ते त्यांच्या संपर्कात असावे याची माहिती आम्हाला पूर्वीपासूनच आहे.
हसन.
आपल्याला पुन्हा एक माहिती देतोय की आता जाहिरातीचा सोस या सरकारला किती मोठा आहे. एकूण जाहिरात करत असताना तीर्थयात्रेच्या संदर्भातली घोषणा केली आणि तिथे मात्र जाहिरातीवर चार वर्षापूर्वी हरवलेल्या तांबे नावाचा फोटो लावून टाकला ग्रस्तांचा.